नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना प्रतीक्षा आहे आणि सर्व शेतकरी वाट पाहत आहे ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी, जे की महाराष्ट्र शासनाने सुद्धा पीएम किसान सारखेच दोन हजाराचा हप्ता महाराष्ट्र सरकारने सुरू केला शेतकऱ्यांसाठी आणि पीएम किसानचा विसावा हप्ता हा वितरित झाला. सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटवर दोन हजार हप्ता जमा देखील झाला, परंतु नमो महा नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला नाही आणि सर्व शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता नेमकं पडणार कधी, कारण अजूनही तारीख डिक्लेअर झाली नाही आणि काही सूत्रांद्वारे देखील माहिती समोर आली नाही की हा हप्ता पडणार कधी. आणि तीच माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत की नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली योजना, तो हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटवर कधी क्रेडिट केली जाणार, कधी जमा केली जाणार याबाबत मोठी माहिती समोर आलेली आहे. आता लवकरात लवकर तुमची ई केवायसी असेल, आधार कार्ड असेल, मोबाईल नंबर लिंक करणं असेल, हे लवकरात लवकर करून घ्या, कारण यामध्ये विलंब होण्याचं कारण एकच आहे की महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये जे शेतकरी आहेत जे की नियमामध्ये बसतात परंतु त्यांना काहीतरी केवायसी साठी अडचण आलेली आहे, अशा शेतकऱ्यांना ही रक्कम मिळत नसेल तर त्यांना ती रक्कम मिळाली पाहिजे, यासाठी हा विलंब केला जातोय. त्यांनी लवकरात लवकर आपली बँक खाते, आधार कार्ड नंबर हे सर्व काही लिंक आहे का याचं चेक करून घ्या, नसेल तर लवकरात लवकर केवायसी करून घ्या, कारण नमो शेतकरीचा विसावा हप्ता वितरित झालेला आहे आणि आता येत्या काही एक ते दोन दिवसामध्येच मोठी अपडेट समोर आणि बातमी सुद्धा मुख्यमंत्र्यांद्वारे समोर येण्याची शक्यता आहे. अजूनही कोणत्या पोर्टलवरती अजून तारीख डिक्लेअर केलेली नाही, परंतु अशी प्राथमिक माहिती समोर आलेली आहे की लवकरात लवकर येत्या काही दोन ते चार दिवसामध्ये तारीख सुद्धा डिक्लेअर होईल आणि डायरेक्ट तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होतील. तारीख डिक्लेअर न करता देखील तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होऊ शकतात येत्या ह्या दोन ते चार दिवसामध्ये, अशी सुद्धा सूत्रांद्वारे माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे यामध्ये कोणाच्याही फेक बातमीला बळी पडू नका आणि कोणावरही विश्वास ठेवू नका, कारण अद्याप अजून कुठेही तारीख डिक्लेअर झाली नाही, परंतु बातमी पक्की अशी आलेली आहे की येत्या दोन ते चार दिवसामध्येच सरासरी, आज तारीख आहे नऊ, तर येत्या तेरा चौदा तारखेच्या आसपास तुमच्या अकाउंटवर क्रेडिट दोन हजार हप्ता हा केला जाईल. अधिवेशनामध्ये देखील वाढीव रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे, परंतु ही मिळेल किंवा पुढची मिळेल, परंतु हप्ता हा तुम्हाला नक्कीच येत्या दोन ते चार दिवसामध्ये मिळण्याची शक्यता आहे. तुमची केवायसी चेक करून घ्या आणि ज्यांना पीएम किसानचा हप्ता मिळालेला आहे त्यांचे सर्व काही कागदपत्र ओके आहेत, ते नियमामध्ये आहेत, त्यांना डायरेक्ट तुमच्या डेबिटद्वारे तुमच्या अकाउंटवर पैसे जमा केले जातील, त्यांनी काळजी करण्याचं कारण नाही. परंतु ज्यांना पीएम किसानचा हा विसावा हप्ता भेटला नाही त्यांनी लवकरात लवकर चेक करून घ्या, कारण नमो शेतकरीचा हप्ता हा लवकरात लवकर पडणार आहे, याची सर्वांनी काळजी घ्या. नवनवीन अपडेट्स काय येतात काय नाही, लवकरात लवकर तुम्हाला तो देखील व्हिडिओ दिला जाईल. आपल्या न्यूज अनालायझर मराठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा आणि नवनवीन घडामोडी आपल्या चॅनलवर पाहत राहा. भेटूया पुढील अशाच एका माहितीसोबत, न्यूज सोबत. तोपर्यंत धन्यवाद. तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा, तुम्हाला पीएम विसावा हप्ता पीएम किसानचा मिळाला आहे का नाही हे देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा, त्यावर आपण सोल्युशन काढू. तोपर्यंत धन्यवाद.